श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार अकरा जुलै दोन हजार चोवीस, आषाढ शुक्ल पंचमी, आज कुमार षष्ठी आहे. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या पूर्वा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेषरास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरवणार आहे. आजच्या दिवशी तुम्ही धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेऊ शकाल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्हाला मोठ्या अधिकार प्राप्त होतील. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. सरकारी अधिकारी किंवा खाजगी कंपन्यांमधील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज महत्त्वाचे निर्णय सावधपणे घ्यावेत. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस वरिष्ठांची मर्जी राखण्याचा आहे. आज कुठल्याही स्वरूपाचा मतभेद वाढवू नये. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेली आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण असल्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. त्यामुळे महत्त्वाच्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक आणि कौटुंबिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. आज आर्थिक प्रलोभनांना बळी पडू नये. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मानसन्मान देणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुम्हाला मोठे अधिकार देणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे आज तुम्हाला अडीअडचणी सोडवण्यामध्ये यश येईल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे तुमच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये सावधपणे गुंतवणूक करावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या प्रकृतीची चिंता सतावेल. आज जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज प्रवास टाळावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक आणि कौटुंबिक स्थिरता देणार आहे. आज व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. आज अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. आर्थिक स्थिरता लाभेल. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. मोठे निर्णय घेत असताना वरिष्ठांशी चर्चा, सल्लामसलत करणं गरजेचं आहे. आर्थिक प्रलोभनांना आज बळी पडू नये.